शहरामध्ये होत असलेला हा भव्य दिवस सोहळा, या सोहळ्याला एक मोठा सोहळा या भागातला मला वाटतं नांदेड जिल्ह्यातला सपकाळ साहेब हा पहिला आहे. आणि ही देगलूर शहरातून जी सुरू होणारी नांदी, ही जी सुरुवात आहे काँग्रेस पक्षाची, ह्याचं लोण येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये पसरल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. कारण इथं जे नवीन समीकरणं या देगलूर शहरामध्ये जुळलेली आहे, निश्चितच ही समीकरणं येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के रिझल्ट दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आपण बघतो की या ठिकाणी मशनाजी अण्णा निलमवार यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक वर्ष नगराध्यक्षपद या नगरपालिकेचं भूषवलेलं आहे. त्यांच्या काळात सर्व धर्म समभाव म्हणून सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं नीती मशनाजी अण्णा यांच्याकडे होती आणि आज तीच नीती माननीय आमचे बंधू अविनाशजी निलमवार असतील, बालाजी रोहिलावार असतील, रामदास पाटील सुमठाणकर असतील, यांच्या माध्यमातून देगलूर शहराला एक नवविकास शहर नेण्याचा संकल्प मनोदय या सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि आपण बघू शकता, जर इतिहास जर पाहिला तर बरेच वर्षी जी इथली जो देगलूरची सत्ता जी आहे नगरपालिकेची, ती जनता दलाची होती. काही काळानं जनता दलाची काही नेते मंडळी भाजप समोर त्या ठिकाणी युती केलेली आहे. विशेषतः बहुतेक मला वाटते कुमारस्वामी यांनी भाजप समोर युती केल्यामुळं इथली जी मंडळी आहे जनता दलाची त्यांना पटलं नाही, जातीवादी पक्षाकडे जाणं त्यांना पटलं नाही, त्यामुळं त्यावेळेस ही सर्व मंडळी राष्ट्रवादीमध्ये दाखल झाली. आणि आज राष्ट्रवादी हे सेक्युलर विचारसरणीचा पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचाही आहे आणि हे तो महाविकास आघाडी आहे. पण इथली देगलूरची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीची ओळख करून त्यांनी सर्वांनी काँग्रेस पक्षामध्ये या येण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. मला अभिमान आहे की आमचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय जी राहुलजी गांधी आज देशामध्ये ज्या प्रकारे सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याची नीती माननीय राहुल गांधी या साहेबांची आहे आणि या उलट समोर जो जातीवादी पक्ष आहे, आज सपकाळ साहेब एक फक्त सांगू इच्छितो, देगलूर शहर हे सेक्युलर विचारसरणीचं शहर आहे. देगलूर शहर हे सेक्युलर विचारसरणीला मानणारं शहर आहे. आतापर्यंत देगलूर शहरातली जी सत्ता आहे ती सेक्युलर विचारसरणीच्याच पक्षाकडे या ठिकाणी राहिलेली आहे. जनता दल असेल, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट असेल, मागच्या पंचवार्षिक मध्ये मोगलाजी अण्णाच्या रूपानं या ठिकाणी या देगलूर शहरामध्ये बराच चेहरा मोहरा या ठिकाणी बदललेला होता. आणि मोगलाजी अण्णाचं विशेष नाव या ठिकाणी घेतो, कारण मागच्या पाच वर्षामध्ये करोडो रुपयाचा निधी आणून देगलूर शहरामध्ये प्रत्येक नाली, रस्ते, ड्रेनेजचं काम.